जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पोलीस प्रशासनाला, या शासनाला, प्रशासकीय सेवेत असलेल्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल, त्यांच्या पराक्रमाबद्दल एवढा राग का आहे, एवढा द्वेष का आहे, त्यांना एवढं वावडं का आहे, मला अजून समजलं नाही. हे औरंगप्रिय प्रशासन वारंवार हे का सिद्ध करतंय की त्यांचे बायस्ड आहेत, ते पक्षपाती आहेत, ते फक्त एकाच बाजूने कायमस्वरूपी चालत असताना दिसत आहेत, असं का? आज उत्तर प्रदेशामध्ये जशा पद्धतीच्या बातम्या येतात की बाबा योगी बाबांना बुलडोजर बाबा तिथं म्हटलं जातं, ज्या पद्धतीने ते नुकसान भरपाई घेतात लोकांकडून, दंगलखोरांकडून, किंवा कोणीही असामाजिक कृत्य केलं, गैरकृत्य केलं, देशघातकी कृत्य केलं, तर ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशामध्ये रिॲक्शन भेटतात, प्रतिक्रिया भेटतात, महाराष्ट्रामध्ये आम्हाला ती पण अपेक्षा नाही, तशी पण अपेक्षा नाही, पण निदान त्याच्यापेक्षा त्याच्या खालोखाल तरी आम्हाला तुमच्याकडून प्रतिक्रिया भेटल्या पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये दंगलखोर लोकांवरचे आरोप मागे घेतले जातात, कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं जातं. जसं की आता परभणीच्या दंगलीमधलं कोम्बिंग ऑपरेशन थांबवलंय, देवेंद्र फडणवीसांनी तशी ग्वाही दिली की आम्ही कोम्बिंग ऑपरेशन करा. कोम्बिंग ऑपरेशन म्हणजे जे दंगलखोर आहेत त्यांना त्यांच्या भागामध्ये जाऊन शोधून शोधून बाहेर काढून त्यांच्यावर कारवाई करणे. नाही, आम्ही तसं करणार नाही. अगं का नाही करणार तुम्ही तसं? म्हणजे व्यापाऱ्यांचं जे नुकसान झालंय, सामान्य जनतेचं जे नुकसान झालंय, त्याच्यापेक्षा तुम्हाला काय प्रिय आहे? आणि जर का तुम्ही सज्जनांना, म्हणजे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, तुम्ही कृती करू शकत नसाल, तर मग तुम्ही प्रशासनामध्ये का बसलेले आहात? कोरेगावच्या आरोपींवरचे आरोप तुम्ही मागे घेतलेले आहेत गेल्या वेळी, आज परत तुम्ही ते तसंच करताय. त्या पुण्यामध्ये पी एफ आयच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरलेल्या मुस्लिम समुदायाने पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या, तेव्हा आपले दंडे चालले नाही. आणि काल काल परवा भारत जिंकल्यानंतर काही पोरं जल्लोष करत होती, त्या पोरांना काढून काढून मारलं पोलिसांनी. दिवाळीला फटाके फोडणाऱ्या पोलिसांना, पोरांना पोलिसांनी मारलं. त्यांनाही मारा, ते जर हैदोस घालत असेल त्यांनाही मारा, पण तुमच्या काठ्या इथेच का चालतात, हा माझा प्रश्न आहे. आता त्याच्यात काही लोक येतात की पाटील सबुरीनं घ्या, वेळ लागेल बदलायला, हे ते. अरे किती वेळ, किती वेळ? दोन हजार चौदा पासून आपण सत्तेत आहोत ना, अजून तुम्हाला किती वेळ हवाय? आता हे के के पाटलाचं उदाहरण, हा शिरपूर तालुक्यात के के पाटीलची नियुक्ती झाली, यापूर्वी सुद्धा त्याने तसाच अपराध केलेला आहे. नारदाच्या गादीवर जोळ घेऊन हा चालत गेलाय, तेव्हा सुद्धा मी निषेध केला होता, तेव्हा सुद्धा आम्ही कठोर शब्द वापरले होते या पी आय संदर्भात, या पोलीस अधिकाऱ्याच्या संदर्भात.
मला एक कळत नाही की हा पोलीस निरीक्षक तिथे पायामध्ये जोडे घालून तो नारदाच्या गादीवर गेला तेव्हाच त्याची योग्य पद्धतीने कान उघडणी का झाली नाही? वारकऱ्यांच्या तो अंगावर जातोय, तिथे तो दादागिरी करतोय, दहाच्या नंतर स्पीकर चालला नाही पाहिजे वगैरे वगैरे. अरे ते भजन करतायत, ते का समाज विकास कृत्य करतायत का? आणि तू जा ना तिथं बाबा, तू तुझ्या कायद्याचं पालन कर ना, पण त्या नारदाच्या गादीचा सन्मान तर ठेव. तू तिथं जोडे घालून नाही जाऊ शकत, कोणाचा बाप नाही जाऊ शकत तिथं जोडे घालून, तुम्ही कोणीही असा. अरे धर्माचा स्वतःचा एक सन्मान आहे, स्वतःच्या काही मर्यादा आहेत. मग हा भामटा तिथं गेल्यानंतर तुम्ही त्यावेळी जर का त्याची योग्य कान उघडणी केली असती तर परवा त्याने शिरपूर तालुक्यामध्ये एका शिवभक्ताला अशी कुत्र्यासारखी मारहाण केली नसती. औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं म्हणून तक्रार द्यायला गेलेल्या शिवभक्ताला हा के के पाटील परत मारहाण करतो. याचा अर्थ आपण कुठेतरी कमजोर पडतोय, याचा अर्थ आप, आपला होल्ड नाही आहे, आपल्याला घाबरत नाही आहेत लोक, याचा अर्थ प्रशासनामध्ये आपला वचक नाही आहे. आता अलीकडे त्या शिवराज्य सेनेने हर्षवर्धन पाटील यांच्या बार्शीमध्ये आंदोलन केलं, सर्जिकल स्ट्राईक आंदोलन. का त्यांना आंदोलन करावं लागलं? कारण बार्शीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक देखावा पोरांनी निर्माण केला आणि त्याच्यामध्ये शाहिस्त्याची बोटं छाटण्याचा आणि अफजल खानाचा कोथळा काढण्याचा प्रसंग प्रशासनाने हटवला, हटवायला लावला, हटवायला भाग पाडलं. का? कोण लागून गेलाय? अफजल खान तुमचा बाप लागून गेलाय म्हणजे का कोणी अजून दुसरा कोणी लागून गेलाय? प्रशासन हा जो दुजाभाव करतय, का करतय मला अजून समजत नाही. कोणाच्या आईचा नवरा आहे औरंगजेब? कोणाच्या आईचा नवरा आहे अफजल खान, शाहिस्ता खान? का तुम्हाला त्यांच्याबद्दल इतका पुळका आहे? अरे तसं घोषित तरी करा की बाबा प्रशासनाच्या भावना दुखावतात. तुम्ही औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ता खानाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवला तर प्रशासनाच्या बुडाला आग लागते असं घोषित करा. वारंवार हे सांगायची गरज का पडते आहे? सबुरीनं घ्या, वेळ लागेल त्याला. किती वेळ लागेल? अरे सरसकट सगळ्यांची, ते अमितेश कुमार जेव्हा पुण्यात आले, दाखल झाले, तेव्हा त्यांनी सरसकट सगळ्या गुन्हेगारांची हे केली, परेड केली, सगळ्यांना बोलावलं, हा सगळ्यांना दम दिला, सगळ्यांना हे केलं. अशा पद्धतीचं एकदा गृहमंत्र्यांनी सरसकट सगळ्या पोलिसांच्या परेड घ्या ना अशी, आणि त्यांना सज्जड दम भरा ना की यापुढे अशा पद्धतीच्या गोष्टी माझ्या कानावर येता कामा नये, शिवभक्तांना मारहाण होता कामा नये, गोभक्तांना मारहाण होता कामा नये. इतरांचे माझ्याकडे इतके व्हिडिओज पडलेले आहेत की भगवा झेंडा सोडून इतर कुठल्याही रंगाचा झेंडा घेऊन जर का कोणी तुमच्या आतमध्ये घुसला तर तुमच्या आई बहिणीवर शिव्या देतात लोक. काय काय बोलतात त्याचे सगळे व्हिडिओज आहेत आमच्याकडे. कशा पद्धतीनं पोलिसांना वागणूक दिल्या जाते. काल परवाचा मला एक आमचे एक मित्र आहेत, क्लास वन आहेत ते, त्यांनी मला एक मुंबईचा व्हिडिओ पाठवला. एका ट्रॅफिक हवालदाराला एक मुसलमान इतका खालच्या भाषेत बोलतोय. तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये लोक येऊन धमक्या देऊन जातात, फक्त त्यांच्या घेतलेल्या शेल्यांचा रंग भगवा असतो, तो कधी हिरवा असतो कधी निळा असतो, ते तुमच्या आई बहिणीवर शिव्या देतात. तुम्ही काय झक मारताय का आणि तुम्हाला काढताय का? तेव्हा तुम्ही निमूटपणे ऐकून घेता, तेव्हा तुम्ही गुपचाप ऐकून घेता.
आणि तेच एक गोरक्षक तुम्हाला विचारायला येतो की बाबा गाई तुम्ही पकडलेले आहेत का, त्याचा तुम्हाला जा विचारतो का, त्याच्या आईवरून शिव्या देऊन त्याला तुम्ही मारहाण करता. मी खूपदा वारंवार पोरांना आवाहन केलेलं आहे की आपल्याला सुद्धा पोलिसांशी नीट बोलायचं आहे, व्यवस्थित बोलायचं, पण जेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहतो तर मग असं वाटतं तुमच्या त्याच लायकी आहेत का, अशाच पद्धतीने बोलायला पाहिजे का? परभणीत एका बाईने कानाखाली मारली याच्या कलेक्टरच्या, तो मागे सरकलाय. आता अलीकडे मला एक प्रसंग सांगितला आमच्या मित्रांनी की असंच एक आंदोलन झालं होतं, तथाकथित आपल्या आंबेडकरवादी नेते तिथे गेले होते आंदोलन करायला आणि तिथल्या महिला त्या तहसीलदाराच्या पोटाला अशा हात लावत होत्या, पोटाला असं पकडून ना, हे बघ याची चरबी किती वाढली आहे वगैरे वगैरे. असं तर आम्ही काही करतच नाही ना. त्याही बरोबर असतील, त्यांच्याही ठिकाणी त्या बरोबर असतील, तहसीलदारांना तसं काही केलं असेल, पण आमच्या आंदोलनांमध्ये हा अनुभव तुम्हाला येतो का? अशा पद्धतीने तुम्हाला वागणूक दिल्या जाते का? का मग तुम्ही असं वागताय आमच्यासोबत? का तुम्ही अशा पद्धतीचा दुजाभाव आमच्यासोबत करताय? का तुम्हाला औरंग औरंगजेब इतका प्रिय आहे? या प्रश्नाची उत्तरं भेटली पाहिजे प्रशासनाने. आता ते के के पाटलाचं काय मगरुरी आहे, मी काल ते केशव ठाकरेचं उदाहरण दिलं, कुठला तरी पी I, त्या लोकमतनं सुद्धा पूर्ण बातमी टाकलेली नाही आहे, भाषेवरून विदर्भातला वाटत होता, त्याला समोरच्यानं फक्त साहेब किंवा सर म्हटलं नाही म्हणून त्याच्या डिलिव्हरी बॉयच्या त्या ऑफिसमध्ये जाऊन त्याच्या कानाखाली मारायची वेळ आहे याच्यात. आणि जेव्हा आम्ही तक्रारी द्यायला जातो, आम्ही एखादी कंप्लेंट, आम्हाला हीच कामं आहेत का? अरे मग तुम्हाला दुसरं काम काय आहे? एखाद्या पुजाऱ्याकडे गेलो आम्ही आणि त्याला सांगितलं की साहेब एक पूजा घ्यायची, कीर्तन करायला गेलो आणि कीर्तन करायला सांगितलं की तुमच्या कीर्तनाची तारीख पाहिजे. कीर्तनकार आम्हाला असं म्हणेल का मला काय हेच काम आहेत का, मी काय कीर्तनच करत बसू का? पुजारी म्हणाल का आम्हाला की मी काय पूजाच करत बसू का? साधं कोणाला कोणा एखाद्या व्यक्तीकडे ज्याचा जोडे शिवण्याचा व्यवसाय आहे त्याच्याकडे गेल्यानंतर तो आम्हाला असं म्हणेल का की बाबा हाच धंदा आहे का मला? अरे जो तुमचं काम आहे, ज्याच्यासाठी तुम्ही पैसे घेताय, ज्याच्यासाठी तुम्हाला पगार मिळतोय, तोही जनतेच्या टॅक्समधून मिळतोय, त्याच्यासाठीच आम्ही तुमच्याकडे आलोय ना. तुम्हाला आम्ही काय आमच्या घरच्या म्हशी धुवायला लावतोय का की तुम्हाला सांगतोय की आमच्या लेकराची ढुंगणं धुवून द्या? जे काम तुम्हाला दिलंय त्याच्याच त्याच कामासाठी आम्ही तुमच्याकडे आलोय ना. मग आम्हाला हेच काम आहे का हा प्रश्न आम्हाला काय विचारला जातो? तू एकटाच हिंदू आहेस का? तू अरे तुझी मदतच करतोय ना. एखादा गोरक्षक जेव्हा गाय पकडतो, कायदा आहे की बाबा गोवंश हत्या बंदी आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यासाठी त्या गोरक्षकाने काय त्यांना कायद्याची मदतच केलेली आहे ना. अरे न्यायाधीश सुद्धा हे प्रश्न विचारतात की तुला तिकडे जाऊन गोरक्षण करायची काय गरज होती, हे न्यायाधीशाने विचारावं का? अरे काय न्यायव्यवस्था आहे हे बंडल, अरे काय पोलीसवाले आहेत हे, अरे काय चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? अ? काही तुमचा वचक आहे का नाही, काही तुमच्यात दम आहे का नाही? अ? हा प्रश्न आम्हाला इथं पडतोय. तुमच्या ज्यांना होत नाही आहे का? अशा लाईनीत उभे करून साल्यांची परेड घेतली असती की सरकारी नोकरी तू तुम्ही आहात, तुम्ही नोकर हा शब्द लावता नावापुढे, तुम्ही मालक असल्यासारखे कसे वागता? आमच्या पैशातून तुम्हाला पगार जातोय ना, आमच्या टॅक्समधून पगार जातोय ना, मग तुम्ही मालकासारखे कसे काय बिहेव? एक तर साला आपल्या समाजाची एक एक गांडू व्यवस्था झालेली आहे की कुणी P I P S I झाल्याबरोबर त्याचं मोठं बॅनर लावायचं आणि तो ब्रह्मदेव झाल्यासारखं त्याच्यासारखं पुढे नाचायचं. परीक्षा देऊन झालोय, राजकारण्यांसारखा अडाणी नाही. अरे राजकारणी हजारपट परवडले तुमच्यापेक्षा.
की निदान त्यांच्याकडे गेल्यानंतर सामान्य जनतेला न्याय तरी मिळतो, निदान ते फोन करून तुम्हाला घोडे तरी लावू शकतात. तुम्ही काय करताय? ब्युरोक्रेसीचे गुला गुलाम झालोय का आम्ही? एका पी आय महिलेच्या त्या फोटो खाली एका जणांना फक्त हसायची स्माइली टाकली तर त्याला तीनशे किलोमीटरला दुरून त्याला अटक करून आणली या महिलेने. हा माझा आहे का तुमचा? लोकांचा व्यक्त होण्याचा अधिकार तुम्ही दाबताय का? हा मोठा प्रश्न आहे. बरं, प्रशासनामध्ये सगळीच लोक वाईट आहेत अशातला भाग नाही, चांगलीही लोक खूप आहेत, पण त्यांना काम करू दिल्या जात आहे का? तिथे कोण आडवं येत आहे? ही सगळी जबाबदारी गृह खात्याची आहे. आज ज्या पद्धतीने हजारो व्हिडिओज बाहेर येत आहेत, कोणाला मारहाणीचे, कुठं पिता पुत्रांना मारहाणीचे, कुठं मुलीला आणि बापाला मारहाणीचे, कुठं कशाचे, कुठं पोलिसांना मारहाणीचे, याचा अर्थ प्रशासनाचा दुर्जनांवर वचक नाहीये. प्रशासनाला घाबरणारे आता मार्च एंडिंगमध्ये सगळ्यात जास्त सामान्य लोक घाबरतात प्रशासनाला, दुर्जन तर घाबरत नाहीत, दुर्जनांना तर तुम्ही खुर्च्या देता इथं बसायला. मग ह्या सज्जनांनी घराच्या बाहेर उन्हातान्हात जाऊन तुम्हाला मतदान याच्यासाठी केलंय का की इथे दुर्जनांना खुर्च्या टाकल्या जाव्यात आणि सज्जनांनी उन्हातान्हात फिरावं, भटकावं न्यायाच्या प्रतीक्षेत? आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथे अवमान व्हावा, तुम्ही लोकांच्या दाळ्या कुरवाळत बसावे, याच्यासाठी आपण निवडून दिलेला आहे का तुम्हाला? हा प्रश्न जनतेने विचारला पाहिजे. अशा पद्धतीचे आंदोलन करण्याची आवश्यकता पडू नये, अशा पद्धतीने मार. आता ते खूप जण सांगतात की बाबा त्या याचं निलंबन झालं के के पाटलाचं, किती खरं आहे काय खरं आहे मला त्याची कल्पना नाही. निलंबन हे तेव्हाच झालं असतं, तात्काळ झालं असतं आणि वचक असता तर त्याने हातच उचलला नसता आणि यापुढेही भविष्यात असे प्रसंग घडणार नाही त्याची काय ग्वाही तुम्ही देऊ शकता? प्रत्येक वेळी गोरक्षकाला मारहाण झाली, प्रत्येक वेळी शिवभक्ताला मारहाण झाली, प्रत्येक वेळी कुठल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला मारहाण झाली की करा आंदोलन, काढा मोर्चे. अरे आम्हाला काय हेच काम आहेत का? आणि आंदोलन आणि मोर्चे जर काढायचेच होते मग काँग्रेस काय वाईट होतं? मग त्यांच्या हातात सत्ता काय वाईट आहे? जर आम्हाला परत तेच करायचं आहे तर अशा पद्धतीने दुजाभाव जर का केला जात असेल तर हे खूप घातक गोष्ट आहे, हे शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे. याच्या विरोधात कार्यवाही होणं गरजेची आहे, याच्या विरोधामध्ये बंड पुकारले जाणं गरजेचं आहे आणि प्रशासनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. असं जर झालं नाही तर गृह खाता आणि गृहमंत्री काय करतायत हा प्रश्न सामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण. आणि किती संयम पकडायचा अजून? तुम्ही कालावधी तरी द्या, ड्युरेशन तरी सांगा की तुम्ही अजून शंभर एक वर्ष थांबा, ही परिस्थिती बदलायला आम्ही थांबू आणि मग आम्ही शंभर वर्षात विचार करू पुढच्या की तुम्हाला निवडून द्यायचं की नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.